HM GHATMATA NEWS.
निघालेच नाही. ह्या गुन्हा आरोपी आम्ही हजर केले.
मला सांगायला पाहिजे, तुम्ही डीवायएसपी लेवलचे अधिकारी आहात.
त्या मुलगीनं जबाब तुम्ही काय म्हणताय तसं जबाब आलं नाही सरळ.
करगणीमध्ये अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, बदनामीच्या भीतीने आत्महत्या, आरोपींना अटक करावी या मागणीसाठी गाव बंद, पोलिसांच्या कामकाजावर गंभीर आक्षेप, ग्रामस्थ आक्रमक. भाजप नेता नीता केळकर थेट पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्या, मात्र अधिकारी गायबच. आटपाडी तालुक्यातील करगणी येथील सायली सरगर नावाच्या अल्पवयीन मुलीने तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याने बदनामीच्या भीतीने 7 जुलै रोजी सकाळी तिच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. याबाबत सायलीचे वडील महादेव सरगर यांनी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. आरोपी राजू विठ्ठल गेंड, रामदास गायकवाड, रोहित खरात, अनिल काळे यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पहिला आरोपी ज्याला आता अटक झाली आहे राजू नावाचा, त्यानं तिच्यावर अत्याचार करून त्याचं मोबाईलवर चित्रीकरण केलं होतं आणि त्याच्याबद्दल ते तिला ब्लॅकमेल करत होते आणि त्या दिवशी ती पूर्ण तणावात होती. अतिशय चांगली खेळाडू असलेली ही मुलगी, जिला आर्मीमध्ये जायचं होतं, अशा मुलीला ब्लॅकमेल करून तिला सातत्यानं रात्रभर ते फोन, 11 वाजता रात्री तिनं तो फोन बंद केलेला आहे आणि पहाटे तिनं गळफास लावून घेतलाय की नाही बघायला आरोपी तिच्या घरापाशी गेला होता. अशा पद्धतीच्या करगणी गावात आणि आटपाडी तालुक्यात अनेक घटना घडत आहेत. पण या घटनेचं गांभीर्य असं आहे की अशा पद्धतीच्या आणि किती मुलींच्यावर अत्याचार झालेत ते त्या मोबाईलचे व्हिडिओ त्या आरोपींच्याकडनं पोलीस आता तपासात जप्त करतील आणि तिच्या आई वडिलांनी आणि तिची लहान जी बहीण आहे यांनी दिलेल्या जबाबानुसार त्यांच्यावर हा पोक्सोचा गुन्हा दाखल व्हावा, बलात्काराचा गुन्हा दाखल होऊन आत्महत्येस प्रवृत्त केलं हाही गुन्हा नोंद होऊन या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना ह्या सगळ्या प्रकरणाचा आणि आधी ज्या घटना घडल्या त्या त्याला दबाव आणून पैशाची देवघेव करून ज्या बंद करण्यात आले, काही तपास बंद करायला लागले, तपास म्हणजे पोलिसांपर्यंत येऊनच दिला नाही, गावातल्या गावात पिटवण्यात आलेले आहेत, अशा पद्धतीचे गुन्हे परत घडू नयेत या बाबतीत आम्ही जोरदार त्याच्यामध्ये आरोपींना शिक्षा होईल अशा पद्धतीचं काम आम्ही करत आहोत.
तालुक्यामध्ये अनेक गुन्हे घडत आहेत, मात्र पोलीस गुन्हेगारांना पाठीशी घालत असल्याचा ग्रामस्थांनी आरोप केला आहे. ग्रामस्थांनी या घटनेच्या निषेधार्थ आज करगणी गाव कडकडीत बंद ठेवून पोलीस ठाण्याच्या आवारामध्येच दिवस घालवला.
मी एक्सपायर झाल्यामुळे या प्रशासनाने मला काहीसुद्धा मदत केलेली नाही, बिलकुल नाही. आम्ही 3 दिवस झाले इथं येऊन आलो, आम्ही अजिबात आम्हाला प्रशासन आम्हाला हे करत नाही आहे.
चार मुलं मला बराच त्रास देते. मी तिला काही म्हणलं, तिला म्हटलं की मी संध्याकाळी घरी येऊन आपण घरी बसून मी याच्या आपण घरी चर्चा करू, पण मला अचानक मुंबईला
भाजप नेत्या नीता केळकर यांनी पीडित कुटुंबियाच्या घरी जाऊन कुटुंबियांची भेट घेतली व माहिती घेऊन त्यानंतर आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये पोहोचल्या, परंतु येथे पोलिसांचा एकही जबाबदार अधिकारी हजर नव्हता. असा संतापजनक प्रकार अनुभवायला मिळाला.
सांगली जिल्ह्यामधलं हे आटपाडी पोलीस स्टेशन आहे, हे एकदम लाचार पोलीस स्टेशन आहे. कुठल्या तर नेत्याचा फोन आला का हे मॅनेज करायचं, हे असले धंदे हे पोलीस स्टेशनचे अधिकारी करतायत. वरिष्ठ लेवलचे अधिकारी, 3 दिवस घटना झाली पण हे अधिकारी एकही ग्राउंड लेवलला कुठं जाऊन चौकशी या अधिकाऱ्याने केलेली नाही. म्हणून मला या अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध करायचा आहे आणि तात्काळ हा मुद्दा अधिवेशनात गेला पाहिजे. आणि हे जे अधिकारी कोण आत बसले, खुर्चीवरून उठाय तयार नाहीत, त्या अधिकाऱ्यांना निलंबित करून
आटपाडीचे पोलीस इतके महापराक्रमी आहेत की सामान्य नागरिकांनाच आरोपी पकडून आणून त्यांच्या ताब्यात द्यावे लागते.
निघालेच नाही. ह्या गुन्हा आरोपी आम्ही हजर केले.
हां,
आम्ही हजर केले त्या आरोपी.
कठोर
पोलिसांच्या कामकाजाबद्दल पीडित कुटुंबियाच्या नातलगांनी व नागरिकांनी तीव्र शब्दामध्ये नाराजी व्यक्त केली आहे.
पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. सदरच्या दाखल गुन्ह्यामधील आरोपी क्रमांक 1 राजू विठ्ठल गेंड यांना अटक करून माननीय न्यायालय आटपाडी यांच्यासमोर हजर करून त्यांना माननीय न्यायालयाने 2 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेला आहे. दाखल अटक आरोपी यांच्याकडे तपास करत आहोत. तसेच इतर आरोपी यांच्याकडे यांचा शोध घेण्यासाठी आटपाडी पोलीस स्टेशन येथे DB तसेच OPचे अंमलदार यांच्या वेगवेगळ्या टीम करून आरोपीचा शोध आहे. तसेच मोबाईलची तांत्रिक माहिती घेऊनही आरोपीचा शोध घेत आहोत. दाखल गुन्ह्यामधील साक्षीदार त्यांचा जबाब नोंद केलेला आहे. जबाबातील हकीकतप्रमाणे गुन्ह्यामध्ये कलमवाढ करून पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत. याबाबत माननीय न्यायालयांना कलमवाढीचा रिपोर्ट.
HM Ghatmatha news.